सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऐन सणासुदीच्या काळात सिन्नरच्या व्यापारी वर्गामुळे बाजारपेठेत नागरिक व ग्राहकांना वाहतूक कोंडीला दररोज सामोरे जावे लागत आहे. आधीच रस्त्यावरील अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांचा त्रास, त्यात बेशिस्तपणे रस्त्यावर आपली वाहने पार्क करणाऱ्या नागरिकांत आता व्यापारी वर्गाच्या माल वाहतूक करणाऱ्या चारचाकी वाहनांमुळे सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे. त्याकडे सिन्नरच्या लोकप्रतिनिधींसह सिन्नर नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. सिन्नरचे प्रशासन हे केवळ एखाद्या बैठकीत अथवा सण उत्सव काळात सिन्नरच्या वाहतूक कोंडीवर चर्चा करते आणि त्यावर अंमलबजावणी न करता ती समस्या जसल्या तशी सोडून दिली जाते. हा प्रकार दरवर्षी सिन्नरकर अनुभवत आहेत. मात्र सिन्नरच्या पोलीस प्रशासन अथवा नगर परिषद प्रशासन त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणे सोडून देते. त्यामुळे आधीच सिन्नरच्या बाजारपेठांचे अरुंद रस्ते, त्यात छोट्या छोट्या व्यावसायिक, फळे विक्रेते यांनी केलेले रस्त्यावर अतिक्रमण यामुळे अरुंद रस्ता आणखी अरुंद होतो. वस्तू खरेदीसाठी आलेले ग्राहक ही आपली वाहने ही दुकानांसमोर बेशिस्तपणे लावून खरेदीचा आनंद घेतात. त्यामुळे अरुंद झालेल्या रस्त्यावरून नागरिकांना पायी चालणे देखील मुश्किल होते. ही समस्या कमी होते की काय, आता व्यापारी वर्गाचा माल हा सकाळी 8च्या आत डिलिव्हर होणे अपेक्षित असताना डेली ट्रान्सपोर्टच्या वाहनांची एंट्री ही भर दुपारी वर्दळीच्या वेळी होते. मग काय, चारचाकी वाहनांचा प्रवेश झाला की वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. दुचाकी स्वारांना तर त्यात मरणाची घाई असते. हॉर्नचा कर्णकर्कश आवाज बाजारपेठेत घुमू लागतो. त्यात पादचारींना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. हे मालवाहतूक करणारे वाहने एका एका दुकानासमोर सुमारे 5 ते 10 मिनिट उभे राहून वाहतूक कोंडीला आमंत्रण देतात. त्यात बाहेर गावावरून आलेले नजरचुकीने आपली वाहने बाजारपेठेतून टाकतात आणि अर्धा ते एक तास या वाहतूक कोंडीत अडकतात. त्यांचा देखील त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतो.
सिन्नर शहरातील वाढते अतिक्रमण, बेशिस्त पार्किंगचा मुद्दा नेहमीचा असून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यास कुणीही पुढाकार घेताना दिसत नसून लोकप्रतिनिधी देखील या समस्येवर ब्र शब्द काढत नाहीत. सर्वजण जसे चालले आहे तसे चालून देत आहेत. या वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे सिन्नर शहरात एखादी मोठी विपरीत घटना घडली तरच काही उपाययोजना करण्यात प्रशासन पुढे येईल का काय, असा सवाल आता उपस्थित होत आहे. सिन्नरच्या बहुतांश भागात जसे गंगावेस, नाशिक वेस, खासदार पूल, देवी रोड, आडवा फाटा, भैरवनाथ मंदिर यासमोरील भाग, नेहरू चौक, सिन्नर बस स्थानक परिसर, सूर्योदय संकुल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावी वेस, सिन्नर तहसील परिसर, पंचायत समिती आदी भागात बेशिस्त पार्किंग सर्रासपणे केली जाते. त्यावर पोलीस प्रशासन व नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत असून अत्यावश्यक सेवेतील रुग्णवाहिका अथवा अग्निशामकची वाहने यांना तर कुठल्याही प्रकारची जागा अतिक्रमणधारक अथवा बेशिस्त पार्किंग करणारे वाहनधारक यांनी सोडली नाही. या परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी या सर्व भागात पोलीस प्रशासनाचे कुठलेच कर्मचारी चुकून देखील दिसत नाहीत. त्यामुळे सिन्नर शहरात वाढते वाहतूक कोंडी मात्र पोलिसांनी मारली दांडी असेच म्हणावे लागेल. त्यामुळे गेल्या कोविड काळात जसे तहसील, पोलीस व सिन्नर नगर परिषद यांनी संयुक्तरित्या जशी सिन्नरकरांना शिस्त लावून योग्य नियोजन केले होते, त्याचप्रमाणे आताही या तिन्ही प्रशासनाने एकत्रित येऊन कायमस्वरूपी वाहतूक कोंडी व अनधिकृत अतिक्रमण यावर संयुक्तिक कारवाई करून सिन्नरकरांना शिस्तीचे धडे शिकवावे आणि सिन्नरकरांना वाहतूक कोंडीच्या समस्येतून कायमस्वरूपी मुक्त करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
येणाऱ्या दिवाळी सणाच्या निमित्ताने सिन्नर शहरामध्ये अंतर्गत वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. कोविडच्या 17-18 महिन्याच्या पार्श्वभूमीवर मागील वर्षी सण अत्यंत साधेपणाने साजरे झालेले होते, परंतु यावर्षी कोविडचा असर बऱ्याच अंशी कमी झाल्यामुळे आणि निर्बंध सैल झाल्यामुळे सिन्नरकरांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यंदाची दिवाळी ही मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता शहराच्या प्रमुख रस्त्यांवर जी होणारी वाहतुकीची कोंडी आहे ती वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी सिन्नर नगरपालिकेने आणि पोलीस खात्याने या ठिकाणी संयुक्त प्रयत्न करून वाहतुकीची कोंडी जी होत आहेत ती दूर करण्यासाठी हातभार लावावा. विशेषतः सिन्नरच्या प्रवेशद्वार म्हणून जे ओळखलं जातं ते महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्यापासून नेहरू चौक, नवा पूल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वावी वेश ही जी प्रमुख रस्ते आहेत, या प्रमुख रस्त्यांवर सकाळी 10 नंतर ते संध्याकाळी 5 पर्यंत जे अवजड वाहने आहेत त्या अवजड वाहनांना या ठिकाणी पूर्णपणे प्रतिबंध करण्यात यावा, मज्जाव करण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना दिवाळी सणाचा आनंद या ठिकाणी घेता येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सिन्नर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी रिकामी जागा आहेत त्या ठिकाणी अतिक्रमणवाल्यांनी आपले हातपाय पसरायला सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे अस्ताव्यस्त फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांना एक शिस्त लावण्यात यावी आणि जेणेकरून सिन्नरकरांना या आनंदाचा, दिवाळीचा आनंद या ठिकाणी द्विगुणित करता येईल. आणि जर कोणी स्थानिक नगरसेवक आणि नगरपालिकेचे ठेकेदार यांनी या कामी वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आपलं योगदान द्यावं, कारण स्थानिक नगरसेवकांना या ठिकाणी मोठा जनाधार असतो आणि स्थानिक नगरसेवकांच्या सांगण्यावरून या ठिकाणी जे फेरीवाले आहेत, जे किरकोळ विक्रेते आहेत त्यांना या ठिकाणी जर शिस्तीमध्ये बसवलं तर मला असं वाटतं की सिन्नरकरांच्या वाहतुकीचा जो अंतर्गत वाहतुकीचा जो कळीचा मुद्दा आहे तो निश्चितपणाने दूर होईल. नगरपालिकेने यापूर्वी अनेक वेळेस वाहतुकीच्या कोंडीवर सुटकारा होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु ते या ठिकाणी यशस्वी झालेले नाहीत. आमची सर्वांची विनंती अशी की निदान दिवाळी सणाच्या आणि अन्य सणांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत ते प्रमुख रस्ते या ठिकाणी वाहतुकीच्या कोंडीतून मुक्त करावेत अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.